शेतकरी मित्रांनो, धुक्यामध्ये वाचवा अशा पद्धतीने कांदा पीक. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या बदलत्या वातावरणात ज्या ज्या शेतकरी बांधवांकडे कांदा पीक आहे या सर्वच कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांना एक मुख्य आणि महत्त्वाची अडचण आलेली आहे, एक समस्या आलेली आहे आणि हे म्हणजे सकाळच्या टायमाला पडणारं दाट धुकं आणि ह्या धुक्यामध्ये आम्ही आमचं कांदा पीक कशा पद्धतीने वाचवायचे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची जबरदस्त फवारणी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग तुम्ही कांद्याची लागवड केली असेल तर कांदा लागवडपासून तुम्ही काढणीपर्यंत तुमचं कांदा असू द्या, हीच महत्त्वाची फवारणी करायची, जेणेकरून ह्या धुक्यामुळं तुमचं कांदा पीक 100% वाचेल. तर ह्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सुरुवातीला आपण पाहणार आहोत या धुक्यामुळं कशा पद्धतीने आपल्या कांदा पिकावर अडचण, समस्या, रोग अटॅक येणार आहेत. तर सुरुवातीला काय होणार आहे की आपल्या कांदा आहे तर ह्या कांद्याच्या ज्या काही पाथी आहेत तर ह्या पिवळ्या पडायला सुरुवात होणार आहे. वरून शेंड्यापासून खाली हा कांदा प्लॉट आपला पिवळा पडलेला दिसणार आहे. एकंदरीतच कांद्याच्या पाथीमध्ये आणि कांद्यामध्ये जी अन्नद्रव्ये तर ही कमी व्हायला सुरुवात होणार आहे, प्रकाश संश्लेषण क्रिया होणार नाही. आणि विशेष म्हणजे हे सकाळच्या टायमाला पडणारं धुकं आणि बादाड यामुळं काय होणार आहे की तुमच्या कांद्याच्या पाथीवर एक लेयर तयार होणार आहे. हा लेयर तयार झाला म्हणजे तुमची कांदापात ही फेल होण्याच्या अवस्थेत सुरुवात होते, म्हणजे पिवळी पडण्याच्या होण्याच्या अवस्थेत होते. तसेच या वातावरणामधील बदलामुळं काय होतंय, करपा, भुरी, डावणी यांसारखे रोग धावून जास्त प्रमाणे येऊ शकतात. एकंदरीतच तुमचं कांद्याचं पीक फेल जाऊ शकतं. त्याचबरोबर कांद्याची पात वाकडी तिकडी होणे यामुळं काय होणार आहे की तुमच्या कांद्याची योग्य पद्धतीने जोमदार वाढच होणार नाही. आणि विशेष म्हणजे हा एकदा का अटॅक तुमच्या कांद्याच्या पाथीवर आला, कांदा पिकावर आला या दाट धुक्यामुळं की कांद्याच्या हा जो काही गाभा आहे तर ह्या गाभ्यामध्ये तुम्हाला थ्रिप्स मावा हा जास्त प्रमाणे आढळून येणार आणि एकंदरीतच तुमचं कांदा पीक लागवडपासून तर काढणीपर्यंत असू द्या हे फेल अवस्थेमध्ये आपल्याला दिसून येतं. मग यावर कशा पद्धतीने नियंत्रण करायचे, नियोजन मिळवायचे, तर तुमचं कांदा पीक हे 50 दिवसांच्या दरम्यान असू द्या, ह्या टायमाला म्हणजेच लागवडपासून 50 दिवसापर्यंत तुमचं कांदा पीक असू द्या ही महत्त्वाची फवारणी करायची. त्याच्यानंतर आपल्याला 50 दिवसापासून काढणीपर्यंत ही महत्त्वाची फवारणी करायची. म्हणजेच दोन महत्त्वाच्या फवारण्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता तुमचं कांदा पीक लागवडपासून 50 दिवसापर्यंत असल्यास आपल्याला काय करायचं आहे, केवेट असेल, ताकद असेल किंवा जे अवतार पावडर असेल, रेडोमेल गोल्ड असेल, यांसारखी विविध जी बुरशीनाशक आहे तर ही घेण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये जर या बुरशीनाशकांपैकी अजून एक महत्त्वाचं बुरशीनाशक म्हणजे जे आदामाचं कस्टुडिया हे देखील मिळालं तरी चालेल, जे सुदर्शनचं थ्री शॉट असेल हे देखील घेऊ शकता. कारण सुरुवातीला काही महागातली तर काही स्वस्त या देखील बुरशीनाशकाचा रिझल्ट जबरदस्त येतो. ही बुरशीनाशक आपण घेणं गरजेचं आहे. आणि यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचा घटक घ्यायचा आहे तो म्हणजे सिलिकॉन. व शेतकरी मित्रांनो, सिलिकॉन हा घटक आपल्याला कंपल्सरी कांदा लागवडपासून काढणीपर्यंत घेणं गरजेचं आहे. आणि खास करून जर हे दाट धुकं असेल, ढगाळ वातावरण असेल, यामध्ये आपल्याला सिलिकॉन घ्यायचं म्हणजे घ्यायचंच आहे. आता सिलिकॉन काय घ्यायचे ते पुढे जाऊन सांगतो. तर यामध्ये अजून आपल्याला काय करायचं की एखादं कीटकनाशक घ्यायचे. आता कीटकनाशक घेते वेळी तुम्ही प्रपक सुपर असेल, रोगार असेल, त्याचबरोबर तुम्ही जे धानुसान असेल हे घेऊ शकता, केरेकॉन असेल हे कीटकनाशक घेऊ शकता. आणि या फवारणीमध्ये कांदा लागवडपासून 50 दिवसापर्यंत या फवारणीमध्ये आपण ICLची 11-36-24 ही ग्रेड कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. त्याचं कारण ह्या टायमाला आपल्या कांद्याच्या पातींचा फुटवा झाला पाहिजे, कांद्याचा एकंदरीत जोमदार वाढ झाली पाहिजे. म्हणजेच ह्या टायमाला जर तुम्ही कांदा पिकाला फॉस्फरस हे देत असाल, नंतर कमी प्रमाणात देत असाल तर तुमचं कांदा पीक जोमदार अवस्थेत डेव्हलप झालेलं तुम्हाला दिसून येणार आहे. आणि विशेषतः जर ह्या ढगाळ वातावरणात दाट धुक्यामध्ये सकाळी पडणाऱ्या बादाडामुळे जर ह्या टायमाला तुम्ही जर ही फवारणी करत असाल तर नंबर 1 तुम्हाला कांदा पिकाला रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक 50 दिवसापासून काढणीपर्यंत आहे, या शेतकऱ्याला तर मुख्य अडचण आलेली आहे, कारण ह्या टायमाला आमच्या कांदा पिकाची फुगवण झाली पाहिजे, साईज झाली पाहिजे. आणि वरून काय झाले की ह्या दाट धुक्यामुळं पात आपली पिवळी पडत चालली आहे आणि एकंदरीतच कांद्याची फुगवण होते का नाही अशी शंका जास्त प्रमाणे शेतकऱ्यांच्या मनात आलेली आहे. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, महागातलं बुरशीनाशक घ्यायचं. आता बुरशीनाशक घेते वेळी आपण कस्टोडिया असेल, कॅब्रिओ टॉप असेल, मेरिऑन असेल, त्याचबरोबर तुम्ही जे प्लुटॉन असेल हे घेऊ शकता, बाहेरचं इन्फिनिटो हे घेऊ शकता, कर्जट हे देखील घेऊ शकताय, कॅविएट, व्यापसा असेल, स्वाधीन असेल, हारू असेल, स्कोर कवच असेल, PIचं व्हिज्मा असेल, अँट्राकॉल फॉलिक्युर असेल, त्याचबरोबर मर्जर असेल, यांसारखी विविध जी बुरशीनाशकं तुम्हाला अवेलेबल होतील ना, ही घेऊन येण्याचा प्रयत्न करा आणि याची फवारणी करायची. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या फवारणीमध्ये आपल्याला कांद्याची जोमदार वाढ झाली पाहिजे, कांद्याच्या पाथीला क्वालिटी चकाकी शायनिंग आली पाहिजे. याच्यासाठी पुन्हा एकदा सिलिकॉन घ्यायचे. सिलिकॉन पावडरमध्ये घ्या किंवा लिक्विडमध्ये घ्या. सिलिकॉन घ्यायचे का घ्यायचे शेवटला सांगतो. आता शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला कांद्याची फुगवण साईज झाली पाहिजे, पण ह्या वातावरणामध्ये होत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला आदासकाची 42 47, 40 40, 60 40 किंवा 0 52 34 किंवा आयसेलची 49 32 यांसारख्या विविध फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त ग्रेड यांचा वापर करायचा आहे. त्याचं कारण 50 दिवसापासून पुढं कांदा पिकाला आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त ग्रेड यांची मात्रा देणं तितकंच महत्त्वाचं ठरतं, जेणेकरून कांद्याचं भरघोस उत्पादन वाढेल. आता शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला कीटकनाशक घ्यायचे, शक्यतो गरज नाही पण ह्या वातावरणात सांगून येत नाही. त्यासाठी आपल्याला आपण रोगार हे कीटकनाशक निवडणं गरजेचं आहे, कारण या रोगारचा देखील जबरदस्त रिझल्ट आलेला आपल्याला दिसून येतो. आता शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना या धुक्यामध्ये जास्त प्रमाणे अडचण येत होते, म्हणजेच ही समस्या आली होती की आम्ही आमचं कांदा पीक कशा पद्धतीने वाचवायचे, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जे सिलिकॉन दोन्ही टप्प्यामध्ये फवारणीला सांगितलंय त्याचं महत्त्व आता सांगतो. सिलिकॉनमुळे काय होणार आहे, तुमच्या कांदा पातीचा कडकपणा, शायनिंग क्वालिटी, चकाकी वाढणार आहे. या सिलिकॉनचा एक लेयर, एक थर आपल्या कांद्याच्या पातीवर तयार होतो, जेणेकरून काय होतं की तुमच्या कांदा पिकामध्ये जो बाहेरील अटॅक होणार आहे तर हा होणार नाही आणि अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढण्याचं काम हे सिलिकॉन करतं, जेणेकरून तुमच्या कांदा जो जोमदार पद्धतीने वाढण्यास जास्त प्रमाणे मदत होतो. आणि विशेष म्हणजे तुम्ही ह्या ज्या काय फवारण्या करणार आहात ना, या 100% लागूही पडण्याचं काम हे सिलिकॉनमुळं कार्य होत असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, धुक्यामध्ये तुम्हाला कांदा पीक वाचवायचे कशा पद्धतीने वाचवता येईल, नेमकी कशा पद्धतीने नियोजन करता येईल, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.